नमस्कार, आज आपण kheer kanole बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य आणि कृती बघूया. अतिशय सोपी अशी दलियाची kheer आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपल्या चॅनलवर आपण अख्ख्या गव्हाची खीरसुद्धा शेअर केलेली आहे. झटपट दलियाची kheer बनवण्यासाठी साहित्य बघूया. अर्धी वाटी दलिया, अर्धी वाटी गूळ. दूध आपण शेवटी वापरणार आहोत, त्यामुळे लागेल तेवढं दूध, वेलची जायफळ पूड, 1 चमचा तूप, चिमूटभर मीठ, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. चला तर आता आपण झटपट अशी दलियाची kheer बनवूया. दलिया स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहोत. दलिया आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चला तर आता आपण kheer बनवायला घेऊया. कुकरमध्ये तूप टाकून घेणार आहोत. तुपात आपण खोबऱ्याचे कापसुद्धा टाकू शकतात. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतून घेणार आहोत. यात खारीकचे काप आपण दूध वरून टाकणार आहोत, म्हणून यात मनुकेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत, ते छान लागतात. ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर त्यात आपण दलियासुद्धा टाकून घेणार आहोत. दलिया व्यवस्थित परतून घेऊया. पूर्ण पाणी निघेपर्यंत आपण दलिया परतून घेणार आहोत. 2 मिनिटं आपण दलिया परतून घेतला आहे. चिमूटभर मीठ आपण टाकून घेणार आहोत. मिठामुळे दलियाला छान चव येते. दलिया छान परतून घ्यायचा आहे. 1 वाटी दलियासाठी आपण 3 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. कमी गॅसवर 3 शिट्या करून घेणार आहोत. दलियाची kheer आपली शिजून तयार झाली आहे. गरम गरम दलियातच आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान वितळतो. गूळ तुमच्या आवडीनुसार घ्यायचा. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही ॲडजस्ट करू शकता. दलिया थोडा ड्राय झाला होता म्हणून आपण 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. ही kheer गार झाल्यावर ड्राय होते. सर्व करतानाच दूध टाकायचं आहे. तयार झाली आहे झटपट अशी दलियाची kheer. kanole बनवण्यासाठी साहित्य बघूया. 1 वाटी साधा आपण जे रोज गव्हाचं पीठ वापरतो ते पीठ, तुमच्याकडे जेवढे मेंबर्स असतील तेवढं पीठ तुम्ही घ्यायचं आहे. एका वाटीसाठी 1 चमचा बारीक रवा घ्यायचा आहे, 1 चमचा साजूक तूप किंवा तेल, चिमूटभर मीठ. चला तर आता आपण कानोल्यांसाठी पीठ मळून घेऊया. रव्यामुळे kanole छान फुलतात आणि बराच वेळ ते नरम राहतात, त्यामुळे थोडा रवा टाकायचा. गव्हाचं पीठ, रवा, मीठ हे सगळं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुपामुळे कानोल्यांना चव पण छान येते, जास्त वेळ सॉफ्ट राहतात. रव्यामुळे ते छान फुलतात. जसं पोळ्यांसाठी पीठ मळतो तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं सॉफ्ट पीठ मळायचं आहे. kanole सुद्धा नरम होतात, त्याचे तुकडे पडत नाही. पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तूप किंवा तेलाचा हात लावून याला व्यवस्थित मळून आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. पीठ छान मुरेल, रवासुद्धा फुलेल आणि आपले kanole छान होतील.
पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. 10 मिनिटं आपण पीठ झाकून ठेवूया. पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. आपण आता kanole लाटून घेऊया. kanole बारीक लाटायचे आहेत. जास्त जाड kanole बनवले की ते गार झाल्यावर तुकडे पडतात, म्हणून kanole थोडे बारीक लाटायचे आहेत. लगेच खायचे असतील तर बारीक लाटू शकतात, उशिरा खाणार असणार तर जाड लाटायचे आहेत. तूप लावून अशी फोल्ड करायची आहे. थोडा गॅप ठेवायचा आहे, पूर्ण असं फोल्ड नाही करायची आहे, थोडी क्रॉस करायची आहे, म्हणजे सगळ्या जागेतून वाफ जाईल म्हणून थोडं क्रॉस इथेही केला आणि आतही केला आहे. असेच आपण kanole लाटून घेऊया. kanole वाफवण्यासाठी स्टीमर स्टीम येण्यासाठी ठेवलेला आहे. असे सगळे kanole आपण लाटून आता आपण यांना स्टीम करून घेणार आहोत. तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, नाहीतर kanole चिपकतील. kanole चेक करूया. kanole छान शिजून तयार झाले आहेत. हाताला चिपकले नाही म्हणजेच ते शिजलेले आहेत. kanole काढून घेऊया. तयार झाले आहेत आपले kanole. तयार आहे आपली झटपट अशी दलिया kheer आणि kanole. थोडी वेलची पावडर आणि जेव्हा आपण सर्व करायला घेतो त्यावेळेस आपल्याला गरम दूध टाकायचं आहे. तयार आहे नागपंचमी स्पेशल दलियाची इन्स्टंट kheer आणि kanole. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.